नमस्कार मंडळी, चला आज काय नवीन, तर आज बरंच काय नवीन आहे आपल्याकडं. तर आपण पाठीमागे एकदा धूपकांड्या बनवल्या होत्या, बऱ्याच वेळा बनवल्या, पण आता त्यात म्हणजे ना तूप पण ते टाकलं ना की त्याला लय मुंग्या लागतात, तर त्या आहेत आपल्याकडं अजून. मग आता आपण वेगळ्या पद्धतीने बनवले आणि आज जे दिवे बनवलेत ना आपण, ते फक्त देवापाशी किंवा आपल्या घरात लावायला, म्हणजे दरवाजापाशी लावण्यासाठी आहेत. तर आता ते कसे लावायचे मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, आता आपण ना हे असे दिवे बनवलेत. तर आता यामध्ये आपण काय काय घालणार आहे ते बघा. आता हे आपण भरणार आहेत आणि ह्या आपण धूप कांड्या केल्या होत्या. तर ह्यामध्ये तूप बीप टाकल्यामुळे ना त्याला लय मुंग्या लागायच्या सारख्या, मग अशा त्या मुंग्या चावत्यात. त्यापेक्षा ना मग आता ते आपल्याला जेव्हा लावायचेत ना दिवे, त्याच टायमाला आपण त्यात ते भरणार आहे. तर आता त्यासाठी ना मी आता हे वेलदोडे आणि ह्या लवंगा घेतल्यात. तर आपल्याला कधी पण काय सांगतात, देवापुढं लवंगा टाका तेला, म्हणजे गाईच्या तुपामध्ये. आता पाहिलं ना मी तूप आत्ताच कडवलेलं आहे. आणि ह्या लवंगा, तर लवंगा ही लक्ष्मीला प्यारी असते, मग त्यामुळं लवंग आणि वेलदोडं ह्याची पावडर करणार आपण आणि ती टाकणार. आणि रोज काय प्रत्येकाला शक्य होत नाही गाईच्या तुपातील त्या दिवा लावायला. तर मग बघा आता आपण कसं टाकणार आहे ते. तर त्यासाठी मी आता ना याची पावडर करून घेते, वेलदोडं आणि लवंगाची. तर हे बघा, आता आपण लवंगाची पावडर करून घेतली आणि वेलचीची पण घेतली. तर आता आपण ह्या दिव्यामध्ये भरणार आहेत. तर आता आमची सोनबाई दिवे भरती. हे आता आपण चंदन पावडर टाकली आधी, हे वेलची पावडर, लवंग आणि हे ऊद आहे, ऊद.
भीमसेनी कापूर. प्रत्येकालाच काही गाईचं तुपाचा दिवा लावायला जमत नाही, त्यामुळं मग आता ना आपण हे असं गाईच्या तुपाचे दोन जरी थेंब घरात जाळले ना, दरवाजापाशी एक दिवा आणि एक देवापुढे एक, तर आपल्या लक्ष्मीला सुद्धा त्याचा वास मिळणार आणि आपल्याही घरातली निगेटिव्ह ऊर्जा सगळी निघून जाणार आणि सगळं वातावरण चांगलं होतं. आणि खरंच हे चांगला उपाय आहे आणि छान आहे. तर मी सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम लावते घरात. दरवाजापाशी एक लावायचं आणि घरात देवापुढे एक. हे असं धूप दिव्यामध्ये ठेवायचं आणि देवापुढे हे ठेवायचं आणि एक दरवाजामध्ये मांडायचं, म्हणजे आपल्या घरातली सगळी वाईट ऊर्जा निघून जाते आणि वातावरण घरातलं सगळं चांगलं होतं. आणि त्यावरती असे तूप टाकायचं. बघा, याचा वास पण इतका छान सुटलेला आहे आणि सगळंच म्हणजे एकदम धार्मिक वातावरण वाटतंय.
बाय.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.